तारदाळ येथे शाहीर माने यांचा पोवाड्याचा कार्यक्रम ग्रामदैवत शिरकाई देवी नवरात्र उत्सवानिमित्त आयोजन. तारदाळ तालुका हातकणंगले येथील ग्रामदैवत शिरकाई देवी नवरात्र उत्सवानिमित्त स्वर्गीय सदाशिव खोत सेवाभावी संस्था खोतवाडी यांच्या विद्यमाने शाहीर चंद्रकांत माने यांचा प्रबोधनपर पोवाड्याचा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रविवारी सकाळी उत्साहात संपन्न झाला.
कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढून करण्यात आला. शाहीर चंद्रकांत माने यांनी शिवचरित्र तसेच अनेक विषयांवर शाहिरी पोवाड्याद्वारे रसिक प्रेक्षकांना मार्गदर्शन केलं. तसेच पोवाड्यामधून शिवाजी महाराजांनी केलेल्या अनेक कार्याचा आढावा घेत रसिक प्रेक्षकांना बहारदार गीताद्वारे मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमास रसिक श्रोत्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सदर कार्यक्रमाचे संयोजन व नियोजन अमर खोत, खोतवाडी उपसरपंच निर्मला खोत व करण खोत यांनी केलं. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच पल्लवी पोवार, खोतवाडी सरपंच विशाल कुंभार, माजी सरपंच यशवंत वाणी, उपसरपंच प्रवीण पाटील, संजय चोपडे, गजानन नलगे, के.जी. पाटील, सदस्य सूर्यकांत जाधव, चंद्रकांत तांबे, बबलू कोळी, विलास पोवार, वैभव पवार, सचिन पोवार, सावंत माने, संजय चोपडे, गोगा बांदार, रणजित पोवार, सचिन चौगुले, अमित खोत, शिवाजी भुयेकर, अशोक चौगुले, विनायक देसाई यांच्यासह तारदाळ खोतवाडी परिसरातील रसिक श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन रणजित माने यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.